पण नुसता फेस वॉश केल्याने मेकअप रिमूव्ह होत नाही. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज ना एक खूप छोटासा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो म्हणजे मेकअप नेमकं कसा रिमूव्ह करायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मेकअप करण्याच्या आधीचा स्किन केअर जेवढा इम्पॉर्टंट असतो तेवढाच इम्पॉर्टंट असतो की मेकअप जो आहे तो व्यवस्थित निघाला पाहिजे. जर आपण मेकअप व्यवस्थित काढत नसलो आणि बरेच जणांना खूप कंटाळ करतात, म्हणजे फंक्शन खूप लेट चालला आणि आपण उशिरा घरी आलो तर असेच झोपून जातो, बऱ्याच वेळा असं दुर्लक्ष होऊन जातं. पण असं नाही करायचं, कारण जर तुम्ही मेकअप व्यवस्थित नाही रिमूव्ह केला तर त्याच्याने तुमचे पोर्स पण ब्लॉक होऊ शकतात आणि तुम्हाला पिंपल पण येऊ शकतो आणि स्किन इश्यूज होऊ शकतात. त्यामुळं मेकअप सगळ्यांना खूप आवडतो पण मेकअप रिमूव्ह करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. सो आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मेकअप नेमकं कसा रिमूव्ह करायचा जेणेकरून तो खूप व्यवस्थित आणि पूर्णपणे आपल्या फेसवरून निघून जाईल आणि त्यानंतर काय स्किन केअर फॉलो करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर एंडपर्यंत नक्की बघा आणि थोडेसे शाउटआउट मागच्या व्हिडिओमध्ये राहिला होते तेही मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. So stay tuned. आता सगळ्यात आधी मेकअप रिमूव्ह करण्याच्या आधी मी काय करते, म्हणजे लेन्सेस काढून टाकते आणि ज्वेलरीसुद्धा काढून टाकते, सो that ज्वेलरीवरती काहीही मेकअप लागायला नको. त्यामुळं मेकअप रिमूव्ह करण्याच्या आधी जर तुम्ही लेन्सेस यूज करत असाल तर लेन्सेस पहिला नक्की काढा. सध्या मी लेन्स यूज करते आहे आणि हा शेड आहे सॉफ्ट ग्रे ॲक्वा कलरचा हा लेन्स आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्यासाठी मागवू शकता. आणि लेन्स रिमूव्ह करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे हात स्वच्छ असायला पाहिजेत. जर हातावरती डर्ट असेल आणि त्याच हाताने जर तुम्ही लेन्स काढला तर तुम्हाला डोळ्यांमध्ये इरिटेशन होऊ शकतं. त्यामुळं सगळ्यात पहिला हात स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर लेन्स काढायचे. तर मेकअप रिमूव्ह करण्यासाठी सगळ्यात पहिला मी यूज करते हा गार्नियरचा मायसेलर वॉटर आणि हा ॲक्च्युली मी खूप टाईमपासून यूज करते आणि मेकअप रिमूव्ह करण्यामध्ये हे खूप बेस्ट काम करतं. प्लस हे खूप अफोर्डेबलसुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये छोटी मोठी बॉटल तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे मी सगळ्यात पहिला यूज करते मायसेलर वॉटर आणि मी वाईप्स यूज करते. हे कॉटनवरती पण तुम्ही घालू शकता, वाईप्सवरती पण सुद्धा तुम्ही यूज करू यूज करू शकता. सो सगळ्यात पहिला मी वाईप्स घेणार आहे. सगळ्यात पहिला मी एक वाईप घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती मी मायसेलर वॉटर घालणार आहे. आणि सगळ्यात पहिला डोळ्यांच्या आधी, डोळ्याकडे जाण्याच्या आधी मी पहिला फेसचा मेकअप रिमूव्ह करते, सो that कारण जेव्हा आपण डोळ्याचे मेकअप काढतो ना पूर्ण डोळे काळे होतात, कारण जर तुम्ही काजळ डार्क लावलं असेल, मस्करा असेल तर पूर्ण ब्लॅक होऊन जातो आणि तो फेसवरती स्प्रेड होतो, तो मला नाही आवडत. त्यामुळे सगळ्यात पहिला मी फेसचा मेकअप रिमूव्ह करते.
बऱ्यापैकी फेसवरचा मेकअप रिमूव्ह झालेला आहे, पण पूर्ण झालेला नाही, अजून डोळ्यांवरती आहे, ओठांचं लिपस्टिक पण अजून काढलेला नाही आणि फेसवरती पण पूर्णपणे निघलेलं नाही आहे. आणि जेव्हा फेसचा मेकअप काढून झाल्यानंतर मी काय करते, लिपस्टिक काढते, सो that लिपस्टिकचा जो पिगमेंटेशन आहे तोही इकडे तिकडे स्प्रेड व्हायला नको, त्यामुळं मी फेस मेकअप रिमूव्ह केल्यानंतर मग लिपस्टिककडे जाते. आता तुम्ही बघू शकता वाईपवरती किती सारा मेकअप निघालेला आहे. आता मी काय करणार आहे, अजून एक दुसरा वाईप घेणार आहे, तो मी यूज करणार आहे माझ्या आय मेकअपसाठी. आता जेव्हा तुम्ही आय मेकअप रिमूव्ह करता, डोळ्यांवरती जेव्हा आपण हे वाईप ठेवतो लगेच त्याला रब नाही करायचं आहे, कमीत कमी टेन सेकंडसाठी तुम्हाला तिथं होल्ड करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही काढता तेव्हा त्याला असं नाही काढायचं, खालच्या डिरेक्शनमध्ये तुम्हाला ते काढायचं आहे, सो that mascara वगैरे जे तुम्ही लावता ते खालच्या दिशेने निघून पूर्णपणे निघून जातं. तर असं आपण लावणार आहोत ह्याच्यावरती आणि we are going to wait for ten seconds. आणि आता ह्याला आपण खालच्या डिरेक्शनमध्ये रब करणार आहोत, म्हणजे जे मस्करा आहे तो खालच्या दिशेनं निघतो. परत एकदा आपण ही प्रोसि प्रोसिजर रिपीट करणार आहोत. ठीक आहे, आता काजळ रिमूव्ह करू. बऱ्याच जणांना कंप्लेंट असते की काजळ आमचं मेकअप रिमूव्हरमध्ये निघत नाही, तो कसा नि काढायचा तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला तर जेवढं होतं आपण वाईपमध्ये काढण्याचा प्रयत्न करू आणि जो पण उरतो तो आपण नंतर काढणार आहोत. आता आपण तुम्ही बघू शकता की सेवन्टी पर्सेंट तरी मेकअप निघलेला आहे, पण बऱ्याच वेळा डोळ्यांचा मेकअप वन गोमध्ये नाही निघत आणि वॉटरप्रूफ मस्करा जर तुम्ही यूज करत असाल तर त्याला काढणंही खूप अवघड होऊन जातं. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, you can try using Vaseline. Vaseline हे खूप इझिली सर्वांच्या घरी अवेलेबल असतं आणि हा खूप इझिली मेकअपसुद्धा रिमूव्ह करण्यामध्ये हेल्प करतो. तर मी काय करते, थोडंसं वॅसलीन घ्यायचं आहे, ओके, आणि त्याला मी माझ्या डोळ्यांवरती लावते. आणि आता खूप इझिली तुम्हाला थोडंसं इथं मसाज करायचं आहे, म्हणजे जोही मस्करा वगैरे उरलेला असतो तो मेल्टडाऊन होतो होऊन जातो आणि मस्करा वॉटरप्रूफ मस्करा वगैरे असेल ना तो निघून जातो. आता वाईप डोळ्यांवरती ठेवते आणि परत त्याला खालच्या दिशेने नि काढते. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती सुद्धा उरलेला आहे, अजून निघाला आहे, म्हणजे अजून मस्करा आहे डोळ्यांवरती.
मस्कारा काढताना खालच्या दिशेनं करायचं आहे आणि काजळ तुम्ही ह्या साईडला असं काढून काढू शकता. भरपूर निघालेला आहे. आता एट्टी पर्सेंट माझं सगळं निघालेलं आहे आणि बऱ्याच जणांना एवढं केल्यानंतर सुद्धा काजळ थोडासा डोळ्यांवरती दिसतो, तर तो काढण्याचा सुद्धा एक ट्रिक आहे. त्यासाठी आपण काय यूज करणार आहोत, एक छोटासा इयरबड. इयरबड तुम्हाला लागणार आहे आणि आपण काय करणार आहोत, सॉरी, इयरबडमध्ये थोडंसं मायसेलर वॉटर डिप करणार आहोत असं. ठीक आहे. आपल्याला काजळ तुम्हाला दिसतो खालचा, तो तुम्ही ह्या इयरबडच्या मदतीने पूर्णपणे काढू शकता. आता तुम्ही बघू शकता की ह्याच्यावरती सुद्धा निघलेलं आहे. म्हणजे मेकअप करणं जेवढं इम्पॉर्टंट असतं, मेकअप काढण्यामध्ये तेवढीच मेहनत लागते. त्यामुळं this is also most important thing. इयरबडचा टोप प्रिसाईज असल्यामुळं काजळ काढणं हे खूप इझी होऊन जातं आणि इझिली निघतंसुद्धा. आणि मस्करा जर उरला असेल तर त्याच्यावर तुम्ही असं रोटेट पण करू शकता, सो that सगळा उरलेला मस्करा ह्यामध्ये निघून जातो. All gone. आता मेकअप आपण असं काढून झालेला आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित फेस वॉश करायचं आहे. आणि फेस वॉश करण्यासाठी सध्या मी यूज करते आहे हा फेस वॉश. मी एक फेस टूल पण यूज करते मेकअप रिमूव्ह करताना, तो आहे हा टूल. हा तुम्हाला इझिली ऑनलाईन पण मिळू शकतो. जर तुमच्या इकडे डी आय वाय स्टोअर असेल तर तिथे पण मी तिथूनच घेतला होता, हा तिथून पण मिळेल. तर हा मी यूज करते सो that खूप इझिली फेस जो आहे एकदम क्लीन होऊन जातो. तर त्यासाठी मी काय करते, फेस वॉश थोडासा ह्याच्यावरती घालते आणि आता चेहरा ओला करायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्याने क्लेन्स करणार आहोत. आता मी ह्याला क्विकली जाऊन वॉश करून येते. आता ह्याला आपण पॅड ड्राय करणार आहोत लाईक दिस. आणि आता माझ्या चेहऱ्यावरती अजिबात मेकअप नाही आहे, पूर्णपणे निघाला आहे. Let me just show you, no makeup at all, काहीच नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही मेकअप रिमूव्ह करू शकता. आणि रे मेकअप रिमूव्ह केल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही, कारण हे खूप गरजेची स्टेप आहे. मॉइश्चर कायम तुमच्या चेहऱ्यामध्ये असला हवा, त्यामुळे मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. तो मी यूज करणार आहे निव्याचा मॉइश्चरायझर. थोडंसं घ्यायचं आहे.
सो गाईज, अशा पद्धतीनं मी पूर्णपणे माझा मेकअप रिमूव्ह केलेला आहे. आता बऱ्याच जण असं म्हणतात की मेकअप केल्यानंतर त्यांना पिंपल येतो, तर त्याचं कारण हे आहे की ना की तुम्ही मेकअप करण्याच्या आधी स्किन केअर व्यवस्थित करत नाही आहे आणि मेकअप केल्यानंतर मेकअप काढत नाही आहे तो व्यवस्थित. म्हणजे बरेच जण कंटाळ करतात मेकअप काढताना किंवा नुसता फेसवॉश केला, हा मी फेसवॉश केला आहे, माझा मेकअप रिमूव्ह झाला, पण नुसता फेसवॉश केल्याने मेकअप रिमूव्ह होत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित मेकअप रिमूव्ह करायचा आहे. आणि जर तुम्ही हे फॉलो केलं ना, pre makeup skin care and post makeup rituals, हे जर तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला स्किन इश्यूज नाही होणार. So please don't blame makeup every time. तुम्ही जर व्यवस्थित सगळं केला तर मेकअपमुळे तुम्हाला पिंपल्स नाही येणार. That's it. I hope you like the video. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि क्विकली मी शाउटआउट देते for my last new subscribers. Thank you so much Swati, thank you so much Seema, Anita दिदी thank you so much, आणि thank you so much Indu, thank you so much Vinita, thank you so much everyone. तुम्ही सर्वांनी खूप प्रेम दिलं आहे माझ्या मागच्या व्हिडिओंवरती आणि खूप जणांनी सबस्क्राईब केलं आहे. So thank you so much. So तुम्हाला पण असं तुमचं नाव माझ्या चॅनलवरती घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची नावं लिहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सो that माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाउटआउट नक्की देईन. आणि हा सिलसिला आपण कंटिन्यू ठेवूया, कारण मला खूप आवडतं तुमची नावं घ्यायला चॅनलवरती. So don't forget to subscribe आणि तुमचं नाव लिहायला विसरू नका. And I see in my next video. आणि तुमचे काही व्हिडिओ रिक्वेस्ट असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा, समोर तुमचं नावही लिहा, सो that मी त्याच्यावरती पण व्हिडिओ खूप लवकरात लवकर घेऊन येईल. आणि आता सध्या खूप जणांची रिक्वेस्ट आहेत हे व्हिडिओ ते व्हिडिओ, आणि त्यामुळं I am decided की मी सगळ्यांचे व्हिडिओ करणार आहे. सो स्टे ट्यून आणि don't forget to like this video and share with your friends and family. I'll see in my next video. Bye girls.